राज्यात नगर परिषद नगरपालिकांची रणधुमाळी सुरू आहे. अशातच अहिल्यानगर जिल्ह्यात एका वादग्रस्त विधानावरून थेट काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांचे अपहरण करून मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही घटना श्रीरामपूर शहरामध्ये घडली आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांना अपहरण करून मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. मारहाण झालेले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांच्यावर खासगी इस्पितळात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळत आहे. या मारहाणीचा निषेध करत आज काँग्रेस पदाधिकारी सकाळपासून आक्रमक झाल्याचे पाहायला मिळते. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी श्रीरामपूर नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर सकाळपासून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात काँग्रेस आमदार हेमंत ओगले यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. दरम्यान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे आंदोलनस्थळी पोहोचले. यावेळी श्रीरामपूरसह जिल्ह्यात दहशत पसरवण्याचे प्रयत्न सुरू असून जिल्हाध्यक्षांना मारहाण करण्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. मानवतेला, लोकशाहीला काळिंबा फासणारी घटना असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजधर्म पाळावा असे आवाहन करण्यात आले आहे.
जिल्हा अहमदनगर ahilyanagar जिल्हा काँग्रेस कमिटी जी आहे तिचे सन्माननीय अध्यक्ष सचिन यांना आज सकाळी अपहरण झालं त्यांचं, सचिन गुजर यांचं, आणि त्यांना मारहाणसुद्धा बेदम मारहाण करण्यात आली. ही अत्यंत निषेधार्ह अशा प्रकारची घटना दुर्दैवानं घडलेली आहे. निवडणूक चालू आहे, निवडणुका चालू असताना इथे प्रश्न अनेक आहेत. श्रीरामपूरमध्ये अंमली पदार्थाचे प्रश्न आहेत, दहशतीचे प्रश्न आहेत, परंतु इतक्या टोकाचं एखाद्या अध्यक्षाला, एका पक्षाच्या अध्यक्षाला, ज्येष्ठ नेत्याला ज्यावेळेस अपहरण होतं त्याचं आणि मारहाण होते, हे पूर्णपणे निषेधार्ह आहे आणि मानवतेला, लोकशाहीला काळिंबा फासणारी ही गोष्ट इथे घडलेली आहे. याचा तर निषेध आम्ही करतो. खरं आज सव्वीस नोव्हेंबर ही दिवस असा आहे की ज्यावेळेस संविधान आपण जनतेनं जनतेला सुपूर्त झालं, देशात जनतेनं संविधान मान्य केलं, ते स्वीकारलं आणि त्यामध्ये लोकशाही आपण स्वीकारली. खरं म्हणजे आज आजचा हा दिवस एक सुवर्ण अक्षराचा दिवस आहे, परंतु दुर्दैवानं ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष हा काम करतो आहे, सत्ताधारी काम करतायत, त्याच्यातून आज तो दिवस काळा दिवस म्हणून इथे आज त्याचा साजरा होतो. ही दुर्दैवाची गोष्ट आम्हाला पाहायला मिळते. अलीकडच्या कालखंडामध्ये श्रीरामपूर नगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्णपणे असंच वातावरण पूर्णपणे आहे की जिथं दहशत निर्माण झालेली आहे, अंमली पदार्थाचा हैदोस सुरू झालेला आहे, गुंडांचा वावर जोरात सुरू झालेला आहे, सर्वसामान्य माणसाला जीवन जगणं कठीण होत चाललेलं आहे. मला माझा माननीय मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की तुम्हाला कसा महाराष्ट्र पाहिजे? आपण राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहात, आपल्याला कसा महाराष्ट्र पाहिजे? हा अंमली पदार्थाने भरलेला, गुंडा गुंड पोचलेला, गरिबाचं जीवन कठीण झालेला, लोकशाहीला काळिंबा फासणारा असा महाराष्ट्र अभिप्रेत त्यांना आहे काय, असा माझा सरळ प्रश्न आहे. गृहमंत्री म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं जो राजधर्म आहे तो पाळला पाहिजे, या गुंडांचा बंदोबस्त केला पाहिजे, अंमली पदार्थ बंद झाले पाहिजे. हे करण्याऐवजी ते वाढत चाललेलं आम्हाला दिसतंय. त्याची काळजी घेण्याची जबाबदारी त्यांची आहे, माननीय मुख्यमंत्र्यांची जबाबदारी की या विषयामध्ये येथेच नाही महाराष्ट्रात सुद्धा हीच परिस्थिती होते आहे. नगर जिल्ह्यामध्ये तर हैदोस चाललेला आहे अंमली पदार्थाचा आणि गुंडांचा. ही जबाबदारी कोणाची? पोलीस प्रशासन काय करतंय नेमकं? कसे खोटे गुन्हे दाखल होत आहेत? अंमली पदार्थाचा किती मोठ्या प्रमाणावर गैर व्यवहार चाललेले आहेत, गुंड कसे पोचले जात आहेत, सर्वसामान्यांचं जीवन कसं कठीण होतंय, नेमकं पोलीस प्रशासन काय करतंय? माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण याच्या याकडे लक्ष देताय की नाही देताय? फक्त राजकारणच करायचंय की महाराष्ट्र चालवायचा आहे हे तुम्ही ठरवलं पाहिजे. गुंडांच्या ताकदीवर गुंड पोसून तुम्ही महाराष्ट्र चालवणार असाल ती महाराष्ट्र जनता ते सहन करणार नाही.
गुजर गुजर यांना गुजर यांना मारहाण करणारे जे आहेत लोक, त्यांनी स्वतः एक व्हिडिओ प्रसारित केलाय आणि अ, गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याने हा राग अनावर झाला नाही, आम्ही मारहाण केल्याचं ते स्वतः कबूल करताय आणि ते चॅलेंज करताय की या प्रकरणात तुम्ही काय गुन्हे दाखल करायचे करा, आम्ही सगळे.
असं आहे की याच्या पाठीमागं कोण हे सुद्धा शोधलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे. ज्यावेळेस छत्रपती महाराजांचा पुतळा कोसळला, पडला, त्यावेळेस हे कुठं होते? आणि सचिन गुजर हे अत्यंत तोलून मापून बोलणारं व्यक्तिमत्व आहे असं, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आदर बाळगणारे आम्ही सर्वजण आहोत. हे कुठंतरी काहीतरी खोटं नाटक करायचं आणि जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करायचा. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे तर तुमच्याकडे बसलेले आहेत, तुमचे लोक आहेत ते. नाव हिंदुत्वाचं घ्यायचं आणि दहशत वाढवायची, गुंड पोसायचं हे काम तुम्ही करतात. एवढंच नाही तर तुम्ही हिंदू धर्माला कालिंबा लावण्याचं काम तुम्ही करतात असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
कुठेतरी निवडणुकीच्या काळात या असे पूर्वनियोजित कट करून अशा प्रकारच्या घटना घडवण्याचा काही.
हे दहशत करण्याचं आणि सर्वसामान्य कार्यकर्ता बाहेर आला नाही पाहिजे, नागरिक बाहेर आला नाही पाहिजे, एक भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. परंतु श्रीरामपूर असेल किंवा अहिल्यानगर जिल्हा असेल आणि इथले कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातले कार्यकर्ते जे लोकशाही मानतात ते असे घाबरणारे नाहीत.
हे लक्षात घ्यावं, घाबरणार नाही, ते लढण्यासाठी तयार आहेत, ही लोकशाही वाचवण्यासाठी तयार आहेत.
काँग्रेसच्या आमदारांनी सकाळी सांगितलं की आम्ही इथल्या निवडणुकींवर बहिष्कार घालण्याचा आता इशारा देतोय. काय तुमची?
नाही, याच्यामध्ये सर्वसामान्य माणसामध्ये जी दहशत निर्माण होते आहे त्याचा खूप परिणाम आहेच आहे, पण जनता पाठीशी राहणार आहे. श्रीरामपूरची जनता निश्चितपणे हे संपूर्ण जे आहे गुंडशाही हिला एक दणका देण्याचं काम या निवडणुकीमध्ये करेल अशी माझी अपेक्षा आहे.